नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर पहा, उद्या बुधवारी 24 जुलैला आषाढ जुलै महिन्याची संकष्टी चतुर्थी आहे. तर या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी अत्यंत प्रभावी असा 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यात येत असते आणि संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. उद्या बुधवार आहे आणि बघा, बुधवार हा बुध ग्रहाशी संबंधित आहे आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पा हे देखील बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच उद्याच्या येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या विकासासाठी किंवा नोकरीतील किंवा व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हा अत्यंत प्रभावी उपाय करू शकतात. सर्वात अगोदर गणपती बाप्पांच्या किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल, आपल्याला आपल्या घरातील गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. आता पूजा कशी करायची हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. बघा, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, तुमच्याकडे जे पण असेल त्याने तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुम्ही साध्या पाण्याने जरी अभिषेक घातला तरी चालणार आहे. तुम्हाला अभिषेक घालताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तुम्हाला लिहायला वाचायला येत नसेल तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकतात आणि गणपती बाप्पांना तुम्ही अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण केल्यानंतर फलश्रुती म्हणताना आपल्याला अभिषेक करायचा नसतो आणि हे तीर्थ तुम्हाला तुमच्या घरातील मुलांना प्यायला द्यायचं आहे. बघा, अमृत समान हे तीर्थ आहे, यामुळे मुलांच्या बुद्धीचा विकास होतो. बघा, मुलांच्या स्मरणशक्तीत वाढ होते, मुलांच्या अभ्यासात प्रगती होते. त्यामुळे प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करून गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील सर्व मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 21 दुर्वांचा उपाय मुलांसाठी करायचा आहे. आता तुमची मुलं लहान असतील किंवा त्यांना लिहिता वाचता येत असेल, शाळेत जात असतील तर तुम्ही त्यांच्याकडनं हा उपाय करून घ्यायचा आहे. मुलं ज्यावेळेस घरी असतील त्यावेळेस तुम्ही दिवसभरात केव्हाही हा उपाय करू शकतात. ह्या उपायासाठी तुम्हाला 21 दुर्वा घ्यायची आहे. दुर्वा आणल्यानंतर तुम्हाला त्या नीट व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. त्रिदल पानाची एक दुर्वा असते, अशा 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, मुलांना देखील देवघरासमोर तुम्हाला बसवायचं आहे. तुम्हाला धूप दीप दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. जर का तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहायला वाचायला येत असेल तर तुम्ही त्यांच्या दोन्ही हातामध्ये तुम्हाला 21 दुर्वांची दुडी ठेवायची आहे. त्यानंतर त्यांच्याकडनं तुम्हाला 11 वेळा गणपती स्तोत्र किंवा 11 वेळा गणपती स्तोत्र किंवा 11 वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं त्यांना पठण करायला लावायचं आहे. मुलं जर का लहान असतील तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकतात आणि त्यांना ते फक्त ऐकायला तुम्हाला लावायचं आहे, त्यांना श्रवण करायला लावायचं आहे.
बघा, 11 वेळा गणपती स्तोत्र किंवा 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण तुम्हाला त्यांना करायला लावायचं आहे. मुलं लहान असतील तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, त्यांना ते श्रवण करायला तुम्हाला लावायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या दुर्वा हातात घ्यायच्या आहे किंवा तुमच्या मुलांच्या हातात मुलांना त्या दुर्वा घ्यायला लावायच्या आहे आणि दुर्वाचा जो देठाचा भाग असतो त्याच्यामध्ये तुम्हाला बघा दुर्वांचा देठाचा जो भाग आहे तुम्हाला तो भाग थोडंसं हळद आणि कुंकूमध्ये बुडवायचा आहे. थोडंसं हळदीमध्ये तुम्ही बुडवून घ्या, नंतर कुंकवामध्ये बुडवून घ्या आणि ह्या दुर्वा तुम्हाला मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जी पण तुमच्या मुलाची इच्छा असेल, काही अडचणी असतील त्या गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायच्या आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे किंवा त्या अडचणी दूर होऊ दे किंवा ते विघ्न दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही 108 वेळा ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं नामस्मरण देखील तुम्ही करू शकता. आणि संपूर्ण दिवसभर किंवा संपूर्ण रात्रभर तुम्हाला त्या दुर्वा तशाच असू द्यायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या दुर्वा घेऊन तुम्हाला त्या निर्मल्यामध्ये टाकायच्या आहे. हा झाला पहिला उपाय. यानंतर दुसरा अत्यंत प्रभावी उपाय बघा, तुमच्या मुलांना लागलेली नजर, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा काही का असेना किंवा घराला लागलेली वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, वास्तुदोष काही का असाना तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आता हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता. संध्याकाळी 6 वाजेनंतर तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि तुम्हाला 4 ते 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. एक छोटीशी वाटी प्लेट तुम्हाला घ्यायची आहे, त्यामध्ये खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला ह्या कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि ह्या कापराच्या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. बघा, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जोपर्यंत तो कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. बस एवढा साधा सोपा तुम्हाला उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला वाटी हातात घ्यायची नाही तर तुम्हाला एका प्लेटमध्ये वाटी ठेवायची आहे. वाटी गरम होते, तिचा तुम्हाला चटका बसू शकतो. तर देवघरासमोर तुम्ही एका प्लेटमध्ये ही वाटी ठेवा खोबऱ्याची, त्यामध्ये त्या कापराच्या वड्या तुम्हाला टाकायच्या आहे. सर्वात अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित तुम्हाला करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कापूर जाळून तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जोपर्यंत तो जळत आहे तोपर्यंत मंत्र म्हणा. त्यानंतर तुम्हाला काही विघ्न असतील, काही अडचणी असतील, तुमच्या काही समस्या असतील तर त्या तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. ती विघ्न, त्या समस्या तुमच्या घराच्या दूर होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घराची प्रगती होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. घराला लागलेली वाईट बाधा, नजरदोष, दृष्ट काही का असताना ती निघून जाऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे.
यानंतर ही खोबऱ्याची वाटी थंड झाल्यावर तुम्हाला घराच्या बाहेर नेऊन ठेवायची आहे आणि ती तुम्ही लगेच किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती पाण्यात विसर्जित करायची आहे किंवा तुम्ही ती निर्माल्यात देखील टाकू शकता. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. ह्या उपायाने देखील आपल्याला खूप छान असे रिझल्ट बघायला मिळतात. तर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे 2 उपाय आवर्जून करायचे आहे. एक उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करायचा आहे आणि दुसरा उपाय तुम्ही तुमच्या घराच्या प्रगतीसाठी करू शकतात, घरातील व्यक्तींच्या प्रगतीसाठी करू शकतात किंवा मुलांच्या पतीच्या अडचणीसाठी देखील करू शकतात. तर पहा, उद्या बुधवार आहे, उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या बुधवार असल्यामुळे तुम्ही तुमच्या हातून किंवा तुमच्या मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा देखील तुम्ही खायला घालू शकतात. त्यानंतर सकाळी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा पंचगव्य किंवा गोमतीर टाकायचं आहे आणि थोडेसे चिमूटभर काळे तीळ तुम्हाला न विसरता आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला उद्या दिवसभरात करायच्या आहेच. सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमतीर, पंचगव्य, थोडेसे काळे तीळ तुम्हाला आवर्जून टाकायचे आहे. त्याचप्रमाणे दिवसभरात शक्य होईल तेव्हा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. दिवसभरात तुम्ही केव्हाही कमीत कमी एक वेळा किंवा तुम्ही 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करा. जास्वंदाचं फूल, दुर्वा अर्पण करा. गोड कुठलाही नैवेद्य प्रसाद तुम्ही त्यांना अर्पण करू शकतात. खडीसाखर असू द्या, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असू द्या किंवा मोदकाचा नैवेद्य बनवून त्यांना तुम्ही अर्पण करू शकतात. तुम्हाला उपवास असेल तर तुम्ही संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदर्शन घेऊन तुम्ही उपवास सोडायचा आहे. उद्याच्या चतुर्थीच्या चंद्रोदयाचा वेळ हा रात्री 9:45 होणार आहे, त्यामुळे तुम्ही चंद्रोदय झाल्यावर तुमचा उपवास सोडू शकता. बघा, तुम्ही उपवास करा किंवा नका करू, हे उपाय काही नियम तुम्ही हे आवर्जून पाळायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.